श्रावण महिना आला की तोंडाला पाणी सुटणाऱ्या उपवासाच्या रेसिपीज हव्या हव्याशा वाटतात. आज मी तुम्हाला दाखवणार आहे श्रावणी उपवासासाठी बटाट्याचा शिरा, झटपट तयार होणारा आणि चवीला तुपकट आणि गोड लागणारा. आणि हो, हा बटाट्याचा शिरा छान असा क्रीमी लागावा त्यासाठी एक सिक्रेट जिन्नस देखील आपण वापरणार आहोत. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. छान असा हा मौसूद गोडाचा क्रीमी बटाट्याचा शिरा आणि त्यावर टाकलेली खमंग हे ड्रायफ्रूट्सची फोडणी, अगदी परफेक्ट असा मौसूद तोंडात टाकताच विरघळणारा बटाट्याचा शिरा आज आपला बनवून तयार झालेला आहे. त्यामुळे अगदी भरपूर टिप्स आहेत नेहमीप्रमाणे आजची रेसिपी देखील आज आपण पाहिलेली आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि कविताज किचनमध्ये प्रत्येक रेसिपी अशाच पद्धतीने थोडीशी युनिक पद्धतीने आणि भरपूर टिप्ससहित मी शेअर करत असते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण श्रावणी उपवासासाठीचा छान असा मौसूद तोंडात टाकताच विरघळणारा गोडाचा शिरा तयार करणार आहोत आणि हा बटाट्यापासून तयार करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी पाच लहान आकाराचे बटाटा छान असा मौसूद होईपर्यंत शिजवून घेतलेला आहे. उकडलेला बटाटा आहे. अगदी कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून आपण हा बटाटा उकडून घेतलेला आहे. त्याची साल काढून घ्यायची. त्यानंतर चाळणीमध्ये अशा पद्धतीने पुरण ज्या पद्धतीने आपण मॅश करतो त्या पद्धतीने हा शि बटाटा छान असा मॅश करून घ्यायचा. अगदी अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा मॅश करता तेव्हा बटाट्याला एकसारखं स्ट्रक्चर येतं आणि जो शिरा आहे तो छान असा तोंडात टाकताच विरघळणारा मौसूद तयार होतो. त्यामुळे अशा पद्धतीने छान असं मॅशरच्या सहाय्याने हा बटाटा मॅश करून घे. त्यासाठी बटाटा परफेक्ट उकडलेला असायला हवा. हे पहा, छान असा आपला हा बटाटा मॅश करून होत आलेला आहे. सर्व बटाटा या ठिकाणी आपला मॅश करून झालेला आहे. बटाटा छान असा मॅश करून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. परफेक्ट असा हा बटाटा मॅश झाल्यानंतर आपण तो आणखीन थोडासा आपण एकसारखं त्याला बाइंडिंग घ्यावं यासाठीचा हा व्यवस्थित असा मॅशरने पुन्हा एकदा व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, छान असं अगदी मौसूद असं स्ट्रक्चर याला आलेलं आहे. या ठिकाणी परफेक्ट असा आपला हा बटाटा मॅश करून झालेला आहे. हे पहा, छान असा बटाटा आपला मॅश करून झालेला आहे. आता आणखीन थोडासा आपल्याला मॅशरच्या साहाय्याने छान असा एकजीव करून घ्यायचा. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला लगेचच बटाट्याचा शिरा करण्यासाठी घ्यायचा आहे. या ठिकाणी बटाट्याचा शिरा हा कढईला चिटकू नये यासाठी शक्यतो नॉनस्टिक कढईचाच वापर करा. कढई छान अशी गरम झालेली आहे, त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप टाकायचं.
तूप छान असं गरम झालेलं आहे. आता तूप गरम झाल्यानंतर तुम्हाला जो बटाटा मॅश करून घेतलेला आहे तो बटाटा या ठिकाणी टाकायचा. या बटाट्याच्या शिऱ्याला खूप जास्त साजूक तुपाची गरज पडत नाही. अगदी कमीत कमी साजूक तुपामध्ये देखील हा बटाट्याचा शिरा परफेक्ट तयार होतो. अगदी तुम्ही नॉनस्टिक कढई घेतली नाही तर त्या कढईला खूप जास्त हा बटाटा चिटकतो, त्यामुळे घेताना नॉनस्टिक कढईचाच वापर करा. आणि हा बटाट्याचा शिरा करत असताना तुम्हाला तो एकसारखा हलवत राहायचा आहे. आता लगेचच आपल्याला यामध्ये मॅश करून घेतलेला बटाटा टाकायचा. बटाटा छान असा एकसारखा हलवत हा बटाटा त्यामधील जे साजूक तूप आहे ते सेपरेट होईपर्यंत परतवून घ्यायचा. साधारणतः दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा बटाटा छान असा परतवले जातो. जसा जसा हा बटाटा परतवले जातो तसं तसं तुम्ही पाहू शकता त्याचा रंग छान असा पिवळसर झालेला आहे. त्याचबरोबर त्यामधील जे साजूक तूप आहे ते देखील हलकंसं सेपरेट झालेलं आहे. आता त्यानंतर यामध्ये टाकायची विलायची पावडर, एक चमचा विलायची पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर तीन चमचे या ठिकाणी साखर टाकलेली आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या गोडच्या अंदाजानुसार तुम्ही हे कमी अधिक करू शकता, परंतु साधारणतः अडीच ते तीन चमचे एवढी मी साखर टाकलेली आहे. थोडासा गोडसर बनवणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी केशरचा वापर करायचा असेल तरी देखील तुम्ही केशरचा वापर करू शकता, परंतु बटाट्याच्या शिरासाठी मी केशरचा वापर केलेला नाही. त्यानंतर तुम्हाला सांगितल्या पद्धतीने एक सिक्रेट जिन्नस आपण यामध्ये जी दुधावरील साय असते ना ती अगदी एक चमचा भरून एवढी टाकायची, म्हणजे छान क्रीमी आणि मिल्की अशी चव या आपल्या शिऱ्याला येते. अगदी तुमच्याकडे खवा असेल तर थोडासा खवासा तुम्ही या खवा यामध्ये टाकू शकता, किंवा अगदी घरच्या उपलब्ध साहित्यात बनवत आहोत त्यामुळे खवा टाकला नाही तरीही तुम्ही दुधावरील जी साय असते ती साय यामध्ये टाकू शकता, त्यामुळे अगदी चवीला हा शिरा छान असा लागतो.
अगदी दोन ते तीन मिनटं छान असं परतवल्यानंतर छान असं यामधील जे साजूक तूप आहे त्यामुळे छान अशी चकाकी या शिऱ्याला आलेली आहे आणि परफेक्ट असा आपला हा बटाट्याचा शिरा या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. गरमागरम आपण तो एका डिशमध्ये सर्व केल्यानंतर या ठिकाणी आपण ड्रायफ्रूट्सची जी फोडणी देणार आहोत ती यावर टाकणार आहोत. त्यासाठी साजूक तूप मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि साजूक तुपामध्ये बदाम छान असे फ्राय करून घेतलेले आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स यूज करू शकता. हे पहा, तुम्ही पाहू शकता शिरा अजिबातही न चिटकता छान असा सॉफ्ट आणि क्रीमी असा हा छान असा परफेक्ट स्ट्रक्चर बाइंडिंगवर हा शिरा या ठिकाणी तयार झालेला आहे. गरमागरम आपण तो छान असा डिशमध्ये सर्व केल्यानंतर यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकत आहोत. तुम्ही पाहू शकता छान असा दिसत आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यामुळे आठवड्यातील सहा दिवस सोमवारपासून शनिवारपर्यंत येणाऱ्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. हे पहा, खूप छान असा आपला हा बटाट्याचा शिरा तयार झालेला आहे. श्रावण स्पेशल आपण ही रेसिपी केलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि उद्याच्या भागामध्ये किंवा इथून पुढे आपण गौराई स्पेशल छान अशा दिवाळी फराळाच्या रेसिपीज पाहणार आहोत. त्याचबरोबर गणपतीमध्ये मोदकाच्या देखील अगदी एक सिरीज करणार आहोत. ते सर्व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.